श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा पवित्र दिवस तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलेला पवित्र दिवस आहे, ज्यात तुझी इच्छा प्रगट केल्यास ती पूर्ण होणारे आशीर्वाद लगेचच मिळू लागतील. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन आलेले पवित्र दिवस आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वोच्च इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो आणि तुमच्या आत्म्याला पवित्र करतो. दुर्लक्ष न करता आज एकही क्षण न वाया घालवता हा संदेश संपूर्ण ऐकून घे. तुझ्या मनावरील ताण, तणाव आणि संघर्ष कमी होऊ लागेल. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, कारण हा संदेश तुला सापडल्यास याला सोडू नकोस, तर संपूर्ण ऐकून घे. महालक्ष्मीची कृपा तुझ्यावर होत आहे. तुझ्या आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश ऐकत राहा, कारण तुझ्या मनातली शांतता, पवित्रता वाढवणारा आणि तुला मार्गदर्शन करणारा हा पवित्र संदेश आहे. मन पवित्र ठेव आणि एक कार्य कर. जेव्हा ते कार्य पूर्णत्वास जाईल तेव्हा काही संकेतही मिळतील. बाळा, काही अदृश्य तुझ्या मार्गात येत आहे जे तू पाहू शकत नाही, पण ते तुझ्यासाठी खूप मौल्यवान आहे, आनंददायक आहे, आनंद वाढवणारा आहे. तुझं जीवन उच्च स्तरावर पोहोचवणारे आशीर्वाद तुला मिळत आहे. बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद आलेले आहेत. तू जे काही हरवलं आहेस ते पुन्हा दुप्पट प्राप्त करण्याची शुभ वेळ तुझ्या भाग्यात आता चमत्कार करणार आहे. तुम्ही तुमच्या जखमांना पाहू नका, त्रासांना अनुभवू नका, कारण आता ते सर्व काही संपण्याची शुभ वेळ आली आहे. तू खूप काही काळ रडला आहेस, तुला त्रासही झाले आहेत, वेदनाही सहन कराव्या लागल्या आहेत. बाळा, मी तुझे जीवन परिवर्तित करण्यासाठी आज आशीर्वादासह तुझ्याकडे आलो आहे. आज लक्ष्मीसह मी तुझ्या घरात प्रवेश करत आहे. इकडे लक्ष पुरव आणि आवाज ऐकत राहा, कारण हा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचावा, तुझ्यातली नकारात्मकता दूर व्हावी, तुला शांतता प्राप्त व्हावी म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात आलेला आहे. तुझ्यातली सकारात्मकता वाढून तू तेच विचार करावे जे तुला हवे आहेत. धैर्य ठेव, सबुरी ठेव, शांतता पाळ, कारण सर्व काही चांगलंच होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींचा शोध घेत आहात ते आपोआप तुमच्या मार्गात येत आहे. टप्प्याटप्प्याने तुमचे जीवन पुढे जात आहे. तुमच्या इच्छा, आकांक्षा देव पूर्ण करत आहे. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश ऐकत राहा.
स्वामी तुमचे रडणे आता हसण्यात परिवर्तित करणार आहेत. तुमच्या जीवनातील क्लेश, चिंता, दुःख यांचा नायनाट करणार आहेत. तुम्ही जर मनपूर्वक श्रद्धेने हा संदेश ऐकत असाल तर दीर्घ श्वास घ्या आणि हसत स्वामींना सांगा की स्वामी, माझ्या जीवनातील सर्व काही त्रास दूर करा. मला सुख, संपन्नता, आरोग्य, आनंद, चांगले विचार, चांगली प्रगती प्रदान करा. जे काही चांगले कार्य माझ्या भाग्यात लिहिले आहे ते लवकरात लवकर माझ्या भाग्यात येऊ द्या. आणि विश्वास ठेवा की हे सर्व मागत असताना स्वामी या संदेशाच्या माध्यमातून ते ऐकत आहे. तुमची इच्छा व्यक्त करा आणि पुढे चमत्कार पाहण्यासाठी तयार व्हा, कारण खरोखर स्वामी शक्ती महान आहे. स्वामींचे नामस्मरण केल्यास तुम्ही निर्मळ मनाने ते सर्व काही प्राप्त करू शकता जे तुम्ही इच्छित आहात. जर तुमची भावना पवित्र आहे, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात तर देवाची कृपा होण्यास काही विलंब लागणार नाही. लाखो लोकातून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे. ती शांतता, ते प्रेम, ते आरोग्य, ते आनंद आणि ती विपुलता तुमच्या दिशेने देव घेऊन आले आहेत. या संदेशाचे फक्त माध्यम आहे. जर तुम्ही हे सर्व काही मनपूर्वक स्वीकार करत असाल तर आत्ताच एक दीर्घ श्वास घ्या आणि हे ऐकत असताना मनात कामना करा की तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होत आहे. तेव्हा तो श्वास काही सेकंद रोखून धरा आणि तुम्ही पाहाल की हे सर्व काही तुमच्यासाठी एका स्वप्नाच्या रूपात नाही तर प्रत्यक्षात काही काळातच घडताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. होय, परिस्थिती बदलण्यासाठी देव आशीर्वादाने भरतो. देव तुमच्या रिकाम्या जागा प्रेमाने भरतो आणि तुम्हाला आनंदाने वर उचलतो. जेव्हा तुम्ही काही कठीण काळात असता तेव्हा मदत येते ती परमेश्वराची, देवाची. जर तुम्ही प्रार्थना केली आहे तर उत्तर येईल. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन थांबला आहे. तुम्ही याची निवड केली आहे तर आता हा संपूर्ण ऐका, कारण तुमच्या पाठीशी स्वामींची दिव्य पवित्र शक्ती आहे जी तुम्हाला प्रेरणा देते, तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करते, तुमच्या नकारात्मक विचारांना नष्ट करण्यासाठी तुमच्या समोर असे संदेश पाठवते जे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारे आहे, तुमची ऊर्जा वाढवणारे आहे. आज कधीही तुमची जर कोणी दिशाभूल करत असेल तर देव ते होऊ देणार नाही. तुमच्यापासून काही कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते देखील देव घडू देणार नाही. तुम्ही फक्त विश्वास ठेवा ते स्वामी शक्तीवर.
स्वामी शक्ती महान, स्वामींची दैवी शक्ती महान असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. श्रद्धा आणि सबुरी ठेवल्यास आपोआप तुमच्या मार्गात ते वादळं थांबतील आणि अशी शांतता निर्माण होईल ज्यात तुम्ही परमेश्वराचे नामस्मरण करू शकाल. ती शांतता जी तुमच्या प्रत्येक कार्याला कठीण काळातून काढून तुम्हाला सहजतेने कार्य पूर्ण करण्यास मदत करेल. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा Shree Swami Samarth Sandesh ऐकत आहे त्यांच्यावर स्वामी माऊली निरंतर कृपा करोत. त्यांच्या सर्व काही चांगल्या इच्छा, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना चांगले मार्ग, चांगले शिक्षण, चांगले आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जेव्हा देवाकडे येता तेव्हा मनात नकारात्मक ठेवू नका, शंका घेऊ नका. तुम्ही पाहाल की काही काळातच दरवाजे उघडू लागले आहेत. तुम्हाला जे काही हवे आहे ते प्राप्त होत आहे. तेव्हा इच्छाशक्तीने देवाकडे ते मागा आणि प्रयत्न सुरू ठेवा. तुम्ही यशस्वी नक्कीच व्हाल. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तिथे स्वामींची दिव्य शक्ती सतत वास करेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth.